नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. world of stree ही नवीन एक कॉन्सेप्ट तुमच्यासमोर घेऊन येत आहेत आशिष पाटील आणि amruta khanvilkar. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. हे कॉम्बिनेशन पाहिलं खरं तर खूप लोकं तरसलेली असतात आणि amruta आणि आशिष जेव्हा एकत्र येतात तेव्हा काहीतरी धमाल होणार आहे ही प्रेक्षकांची अपेक्षा असते. <laughs> काय कॉन्सेप्ट आहे amruta नेमकी?
फक्त मी नसते बोलत त्याला हे, हो की नाही?
असं काही नाही. नाही, नाही.
world of stree हे एक डान्स म्युझिकल आहे. When I say dance musical, तेव्हा नव्वद मिनिटाचं हे डान्स म्युझिकल आहे, ज्याच्यामध्ये आम्ही ऐंशी मिनटं स्टेजवरती डान्स करतोय. आणि world of stree आम्हाला डेफिनेटली स्त्रियांच्या वेगवेगळ्या ॲस्पेक्ट्सला घेऊन हा शो मला बनवायचा होता. साधारण एक जानेवारीपासून ब्रेनस्टॉर्मिंग सुरू होतं. मग ह्याच्या मागे ह्याच्या डेटसाठी लागणं, कारण सर खूप बिझी असतात. स्वतःच्याच स्टुडिओमध्ये जो माझ्या घरावरनं असे पाच मिनिटावर आहे, सापडत नाहीत वगैरे, असं सगळं झालं. मग तो मला म्हणाला की चल ठीक आहे, करूयात म्हणून. तर बेसिकली ह्याला एक सुरुवात आहे, मध्य आणि शेवट आहे. सुरुवात अ, अर्थात गणपतीपासून सुरू होतं, त्याच्यानंतर आपण देवीची रूपं दाखवतो, त्यानंतर एक शृंगारिक अ, असं सगळं एक परफॉर्मन्स होतो, ज्याच्यामध्ये आम्ही रासलीला सांगतो, राधा कृष्णाबद्दल काय विचार करते आणि कृष्णाच्या दृष्टीमधनं अ, त्या गोपिका आणि राधा कशा दिसतात ते तुम्हाला दिस अ, दिसेल. त्याच्यानंतर कुठलीही स्त्री तिच्या शिवाशिवाय ही अ, अपुरी आहे आणि सो स्त्री शक्ती म्हणजे शिवशक्तीचं आपण एक परफॉर्मन्स करतोय तो. त्याच्यानंतर एक मध्यंतर आहे आणि आपण मातेविषयी, मातृत्वाविषयी जर बोललो नाही, देशभक्तीविषयी काही बोललो नाही, तर मग कुठलाही परफॉर्मन्स हा इनकम्प्लीट आहे असं मला वाटतं. सो अशी ही चार सेगमेंट्स आहेत आणि नाईन्टी मिनिट्सचा हे डान्स म्युझिकल आहे. अम, अमृतकला स्टुडिओज, ज्याची मी डिरेक्टर आहे ते, आणि अर्थ एन जी ओ जे जेंडर इक्वालिटीमध्ये किंवा अ, अनेक गव्हर्नमेंट पॉलिसीजमध्ये बिलीव्ह करतात, यांच्याबरोबर अ, अ, ते प्रोड्युसर्स आहेत, माझ्याबरोबर को प्रोड्युसर्स आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही हा शो करतोय.
सुंदर आहे कॉन्सेप्ट, खूप सुंदर आहे. आशिष, काय amruta ने जेव्हा सांगितले तेव्हा काय ती म्हणाली? तसं खूप वेळ काढावा लागला, खूप डेट्सचा विचार करावा लागला, नेमकं काय की पटकन हो म्हणाला जेव्हा कॉन्सेप्ट ऐकली?
हे amruta चं प्रेम आहे. ती फक्त माझ्याशी प्रेमात भांडत असते. पण या म्हणजे आमची नोकझोक चालू असते. पण नाही, ऑफकोर्स म्हणजे ती माझ्या मागे जॅनपासून लागली होती आणि येस, फायनली मी थोडा वेळ घेतला त्यासाठी. पण मला तेच होतं की पिक्चर क्लिअर झालं आणि मग तेव्हा ऑफकोर्स when the तिच्या डोक्यात जे होतं ते मला कळलं की अच्छा, हे करायचं अम्मू, तुला वाटतं हे वर्क होईल? ती म्हणाली, येस आशिष, हे वर्क होएगा, let's try this. आणि मग आम्ही त्याच्यावर बसलो आणि मग ऑफकोर्स तिने काही डिटेलिंग केल्या होत्या त्याच्यावरती. मग ऑफकोर्स ब्रेन स्टॉर्मिंग झालं आणि जसं ती म्हणाली की yes, it is a ninety minutes musical, पण जे दर्शवतं की ज्या स्त्रिया स्वतःला कमी समजतात किंवा कमी लेखतात त्यांनी ते नाही करलं पाहिजे, कारण की आजच्या या समाजात प्रत्येक स्त्रीनी त्या खंबीरपणे उभे राहिल्या पाहिजे. मग तिची ते रूपं असू शकतात, ती सरस्वतीसारखी सौम्य पण असू शकते, ती दुर्गासारखी रौद्र पण असू शकते, ती कालीसारखी अजून रौद्र असू शकते किंवा ती शूर पण असू शकते.
हो.
सो मला वाटतं प्रत्येकीचं वेगवेगळे रूप आहे आणि ते रूप आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. अकरा मुली रंगमंचावरती आहे, मी एकटा मुलगा त्या वर्ल्ड ऑफ स्त्रीमध्ये नाचतोय. पण परत मला तेच सांगायचं की एक पुरुष म्हणून मला ते सांगायचं आहे, एक पुरुष म्हणून त्या स्टेजवरती की ह्या ज्या अकरा आहेत वो सप्पे भारी आहे, म्हणजे ही स्त्री किती भारी असू शकते आणि ती तुम्ही बघा येऊन.
हम्म.
म्हणून जसं ती म्हणाली की चार सेगमेंटमध्ये ते डिवाईड केलं आहे. माझा आवडता सेगमेंट शिवशक्तीवाला आहे, कारण की अर्धनारी नटेश्वरचे रूप जर बघायचं आहे तर तो तो <laughs>
आणि ना काय की अ, हे सगळं जोडलं गेलं, इंटरट्वाईन केलं गेलंय मंदार चोळकरच्या सुंदर पोएट्रीने.
येस पोएट्री
म्हणजे अ, त्यांनी ती पोएट्री इतकी सुंदर लिहिली आहे. साधारण एक चार मोठ्या मोठ्या पोयम्स आहेत. सो लोकांना त्याचाही आस्वाद घ्यायला मिळणार आहे. ते जे एक शाब्दिक शाब्दिक आपल्याला नाही का ते संस्कार पडतात आपल्या कानावरती. सो असा अखंड शो आहे आणि we are very glad that we are doing this.
आणि Also Mandar चोळकरांनी ती कविता लिहिलेली आहे आणि तुम्ही जो आवाज ऐकाल शोच्या सुरुवातीपासून ते एंडपर्यंत, ते आमचे घरचेच हिमांशू मल्होत्रा जे आहे <laughs> त्यांचा आवाज. Yes yes it is a surprise, sorry मी तोडलाय तो, बट पण खरंच म्हणजे मी ते एनॅक्ट करतोय तो आवाज आणि माझ्यासाठी खरंच ते डिफिकल्ट आहे, because त्यांच्या आवाजाला जो बेस आहे म्हणजे कौन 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 है, ऑफकोर्स, कारण की जे कौतुक म्हणजे कौन है तू, कौन है तूच्या लाईनमध्ये जो बेस आहे, सो ते because एका स्त्रीबद्दल जेव्हा बोललं जातं तेव्हा ते जसं ब्रह्मांडात कसा आवाज येईल, सो मला वाटतं त्याचं कौतुक करण्यासारखं आहे.
<laughs> बरं, आशिष त्याच्याबद्दल बोलायला लागला की हो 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 नाही, त्यांनी
आणि येस या या म्हणजे <laughs> कौतुक करत आहे.
मी फक्त घरच्या माणसाचं कौतुक करत नाही, मी खूप कमी करते.
पण हिमांशूला कसं तू रेडी केलंस का त्याने त्याच्यात इनिशिएटिव्ह?
काही रेडी नाही करावं लागलं, काही रेडी नाही करावं लागलं.
हो, काही नाही. हो,
हे बघ काय आहे ना की अ, मला असं वाटतं नवरा बायको आम्ही खूप नंतर आहोत, आम्ही एकमेकांसाठी उभे राहणारे मित्र आहोत.
येस
आणि अ, कुठेतरी I think ती मैत्री अ, मैत्री तुम्ही एक्सप्लॉइट करू शकता. म्हणजे आज जर का मी सोनाली खरेला सांगितलं ए यायचंय तुला, तर ती तुला वाटतं का ती काही मला कारण देणार आहे किंवा मला तिचा इगो you know boost करावा लागणार आहे? काही नाही, ती तसंच आहे, ते अगदी तसं आहे.
येस
आणि अम, अम, म्हणजे एकतर हिंदी अ, कविता असल्यामुळे अ, त्याचं स्पष्ट म्हणजे त्याची स्पष्ट भाषा, त्याचे उच्चार फार सुंदर आहेत आणि म्हणून आम्ही ते केले.
येस कविता
चला पुढे, पुढचा मुद्दा.
<laughs>
अर्थात पण अ, जसं म्हणताय तुम्ही नव्वद मिनिटाचा हा पूर्ण डान्स आणि म्युझिक सगळं असणार आहे, पण नव्वद मिनिटं तू म्हणालीस ऐंशी मिनिटं तुम्ही परफॉर्म करणार आहात, दहा मिनिटं अ, जे काही असेल ते, पण ती एन
इंटरवल प्लस कविता.
प्लस कविता.
पण ही जी एनर्जी आहे, कारण माझ्या मते ह्याच्या आधी एवढा कंटिन्यू परफॉर्मन्स किंवा जो डान्स आहे तो कंटिन्यू एवढा एका प्रसिद्ध अभिनेत्रीने किंवा कोरिओग्राफरने एवढा मोठ्या प्रमाणात केलेला नव्हता. सो हे डोक्यात कसं आलं आणि ती एनर्जी मॅच होणार, तुला त्याच्याबद्दल एवढा कॉन्फिडन्स आहे की ह्याच्या आधी एवढं कधीच केलं गेलं?
एनर्जीबद्दल मला कुठलाच डाऊट नाही आहे. मला फक्त डाऊट आहे मध्ये मध्ये जेव्हा सॉफ्ट सगळं करायचं आहे ना, त्याच्यामध्ये मला खूप डाऊट आहे.
नाही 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 डाऊट नाही आहे.
पण नाही, मी तुला अगदी मना
मी तुला मी तुला सांगतो का बस, मी तुला सांगतो, असं काही नाही आहे. ती मेहनत करते आणि जसं मी तुला म्हटलं की मे बी जे जसं तू म्हणाली पु- सुरुवातीला की आम्ही दोघं जेव्हा येतो तेव्हा काय आमची रील पण व्हायरल होते बसल्या बसल्या, कारण की मला असं वाटतं की आम्ही एकमेकांचा वाईब समजतो. अं, आम्हाला माहिती आहे की कॉम्प्लिमेंट कसं करायचं. It's not a competition with each other. आणि पहिल्यांदा सिनेसृष्टीत पहिल्यांदा कोरिओग्राफर आणि एक कलाकार एकत्र रंगमंचावरती नाचताना दिसणार. युजली कोरिओग्राफर कोरिओग्राफ करतो तो अख्खा इव्हेंट. सो हा हिचा थॉट होता आणि तिला ते वाटलं आणि मला तो त्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे, कारण की मी एक परफॉर्मर आधी आहे आणि मग मी कोरिओग्राफर आहे आणि त्याच्यामुळे कदाचित आमच्या दोघांची ती जी <laughs> की तू नाच.
माझ्या माझ्यातली प्रोड्युसर जागी झाली. माझ्यातली प्रोड्युसर म्हणाली की की अ, की तुम्ही सगळ्यांचा विचार करायला पाहिजे आणि मी तो तसा करते. अ, एक आर्टिस्ट असं म्हटलं जातं की सेल्फिश असतं, पण मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही दोन आर्टिस्ट एकमेकांबरोबर अतिशय कम्फर्टेबल असता तर त- म्हणजे एक और एक ग्याराच होऊ शकतं ते you know आणि त्या- त्याच्या आणि माझ्या बाबतीत एक और एक ग्यारा लाख आहे असं मला वाटतं.
या नाही होऊ शकतं.
आणि I have always believed in him. आणि मुळात म्हणजे अ, मी त्याला कधीही कुठली गोष्ट विचारली आहे तर त्यांनी सुद्धा नाही म्हटलं नाही आहे. तर मग त्या रिलेशनला आम्हाला दोघांनाही काम काम करायला खूप आवडतं, नाचायला खूप आवडतं.
खूप आवड.
ते रिलेशन अजून मल्टिप्लाय कसं होईल, तर आपण यातनं काहीतरी अ, जेवढं प्रेम आत्तापर्यंत महाराष्ट्राने किंवा जगभरात आम्हाला मिळालं आहे ॲज डान्सर्स म्हणून, कुठेतरी आम्ही सुद्धा देणं लागतो ना गं.
हो हो हो
तर हे आमचं कुठेतरी देणं आहे असं मला फार वाटतं.
आणि एक फनी मोमेंट सांगतो मी तुला.
आणि अ,
रिहर्सल्स आमची सुरू होती, जसं तुम्हाला ऐंशी मिनिटं नाचायचं आहे. गाणं मी एडिट करून आलो आणि मी तिला दाखवलं, हे बघ amruta, हे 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 खूप आहे रे, एवढं नाचायचं आहे का मला? बरं, शिकून सगळं झालं. आता आमची एंड एंडची रंगीत तालीम आली ना, ताई नाचतात आहे ना, पन्नास मिनिटं झाल्यावर बरं अशाच उभ्या आहेत. हे कमी झालंय, मला अजून नाचायचं. म्हणजे एकदम शिकलं हा पूर्ण ना, because पन्नास मिनिट. मी म्हणलं, अगं अजून काय ॲड करू? नाही, असं कुठेतरी अजून स्टेप्स तुला ॲड बघ. म्हणजे म्हटलं, ए नाही ग, असं नसतं. सो विचार कर, म्हणजे जी आधी म्हणत होती की पन्नास नाही, मग शी is enjoying.
पण मी खूप मी मी शिकताना खूप नखरे करते, मी खूप नखरे करते खूप.
नाही <laughs> ते पण I know how to hand.
माझं नाही, मला नाही शिकायचंय वगैरे असं सगळं खूप करते.
हो हो ती अगदी लहान बाळ असतं ते. मग- पण मला माहिती आहे की आपण जसं लहान बाळ कसं हँडल करतो, नाही नाही, ये हे बघ, हे बघ, हे बघ, हा काऊचा घास, हा बघ खायचा घास, तसं ते मी करतो.
हो.
पण मला माहिती आहे how to handle. पण मी तुला सांगू, जसं म्हणाली की एनर्जीचा डाऊट नाही आहे, पण ह्यावेळेस ऑफकोर्स जसं बाईगला लोकांनी प्रेम दिलं की Amruta was never been seen before, तशी मला वाटतं ह्या शोमध्ये आमची जी राधा असणार आहे, ती जी येणार आहे, ती लोकांना असं वाटेल की ओ, ही तीच मुलगी आहे का जी आधी देवी नाचून गेली नाचून गेली असे करून.
हम्म. हम्म. ही तीच मुलगी आहे का जी आता आजी देवीला नाचली अशी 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 करत?
सो दोन रूप म्हणजे तेच ना, स्त्रीचं वेगवेगळे रूप एक स्त्री कशी दाखवू शकते, that was the whole idea. And yes, once again thanks to her for allowing to direct it and choreograph it. बाकी काय नाही.
पण तुम्ही म्हणताय की आता हळूहळू आता शेवटच्या रंगीत तालमीपर्यंत आलायत, पण हा नव्वद मिनिटाचा परफॉर्मन्स तुकड्या तुकड्यांमध्ये रिहर्सल झाली की एकदा ती प्रॉपर सरळ रिहर्सल तुमची झाली आणि
झाली आहे ना बाई, हो हो ती झाली.
हो हो ते त्याच्यानंतरचा मुद्दा आहे, त्याच्यानंतरचा तो मुद्दा आहे की ए
हो, त्याच्यानंतरचा मुद्दा आहे तो,
कमी पडतंय असं.
झालं, कमी पडतंय रे, म्हणजे नाही दोन
कारण मी विसरून गेले, आम्हाला मध्ये चेंज पण करायचंय you know. आणि क- अनेक लोक ना, म्हणजे मी तुला अगदी मनापासून सांगू, मग ते अर्थ एन जी ओचे प्रवीण जी असो, प्रवीणा असो, हे सगळ्यांना जोडले गेले आणि कुठेतरी because they are my co producers आणि अ, ज्या प्रकारे त्यांनी हँडहेल्ड किंवा हँड म्हणतो ना की एक एक साथ दिली आहे ना, he is handled all the big problems in the show.
ते ती धावपळ असणार आहे. Yeah, he has handled everything. Yeah, every <laughs> yeah
मी छोटे छोटे रिहर्सल कधी करायची, काय करायची, so I am like the mini mini producer and they are like the big producers. But ज्या प्रकारे त्यांनी ते हँडल केलं, प्र परत आशिषने त्याच्या स्टुडिओवरती ऑडिशन्स घेतले होते. या मुली आम्ही सगळ्या ऑडिशन्सनी सिलेक्ट केल्या आहेत you know.
केलाय. Yes, they not professional dancers
त्याच्यानंतर हो, म्हणजे they are classical dancers but not professional.
dancers but like की तसा शो जसा आपण करतो ना shows wise, yeah, and
हां, जसं आपण शो शो करतो तसं नाही आहे. त्याच्यानंतर श्रुती मंगेश फ्रॉम पुणे, अ, श- मी तिला कॉन्सेप्ट ऐकवली, तिने costumes you know with credit दिलेत आम्हाला.
yeah,
अ, मेघाजी अ, सोराया ज्वेलरीची, त्यांनी ज्वेलरी आम्हाला दिली आहे. सो म्हणजे एक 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 एक, किंवा मॉन्टीने म्युझिक केलं, असं ट्रॅक्स दिले, असे ट्रॅक्स दिले you know.
music, yeah,
Mandar चोळकरची पोएट्री आहे. सो I think तो बनत गेला शो, म्हणजे खरंच.
माझ्या मते सगळाच मिलाप आहे, मग तो कलेचा असू दे, सौंदर्याचा असू दे, शृंगार असू दे, सगळ्याच बाबतीतला. आणि माझ्या मते हेच अ, खूप वेगळा प्रयोग आहे आणि हाच बघायला लोकांना ते एक माझ्या मते डोळ्यांदेखत एक सुंदर मेजवानी असणार आहे की ते दिसायलाही खूप छान असणार आहे आणि तसं तुम्ही परफॉर्म कराल. माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत आणि तुमच्या दोघांचं कॉम्बिनेशन प्रेक्षकांना आवडतं, आम्हाला पाहायला आवडतं. सो या प्रोग्रामला नक्कीच. बरं, पहिला प्रयोग जाता जाता कुठे होतो?
पहिला प्रयोग होतोय चोवीस तारखेला अ, संध्याकाळी आठ वाजता एन सी पी ए टाटा थिएटरला. बुक माय शोवरती त्याचे तिकीट्स अवेलेबल आहेत आणि अर्थात पंचवीस तारखेला दोन शोज आहेत, साडेतीन वाजताचा आणि आठ वाजताचा. सो तुम्ही तुम्हाला ज्या शोला यायचे तुम्ही येऊ शकता, कारण यानंतर मग आम्ही पुण्याला येऊन परफॉर्म करणार आहोत.
yes
ठीक आहे.
yes, लवकरच.
पण हे जे पंचवीस तारखेचं म्हणाला तुम्ही, दोन कंटिन्यू प्रयोग म्हणजे
विचार एक्झॅक्टली कळलं कळलं तुला मी काय म्हणतोय? ताई म्हणत होते माझी मी दमते, साडेतीन नंतर आम्हाला एक तासाचा गॅप आणि आम्ही परत त्याच एनर्जीने आम्हाला नाचायचं आहे. So that is the whole idea आणि आम्हाला ती आम्हाला स्वतः चॅलेंज करायला खूप आवडतं.
हो हो
So I think this is a challenge for us also, let's do this असं आहे ते.
हो.
आणि माझ्या मते आत्ता तुम्ही अ, इथे मुंबईत, महाराष्ट्रात सगळीकडे करताय, नंतर इंटरनॅशनली कराल प्रयोग.
Yes,
So thank you so much आणि all the very best.
thank you, thank you so much.